Shabd Varnanukrame Lavne असा प्रश्न येतो परीक्षेमध्ये. हातचे मार्क असतात, ते मार्क कसे मिळवायचे ते आज आपण पाहणार आहोत. याच्यासाठी काही नाही, तुम्हाला फक्त अ ते ज्ञ पर्यंत मुळाक्षरं आलेली पाहिजे, माहिती पाहिजे, आपली 14 खडी माहिती पाहिजे, बरोबर? 14 खडी माहिती पाहिजे. त्याच्यामध्ये आणखीन दोन अक्षरं मी सांगितलेत बघा, रू आणि रू, ही पण दोन अक्षरं स्वरांमध्ये तुम्हाला सांगता आली पाहिजे. आधी त्याची चांगली प्रॅक्टिस करायची. जर तुम्हाला अ ते ज्ञ आलं तर हे प्रश्न तुमच्यासाठी एकदम सोपे जातील, बरोबर?
सिंपल जाईल.
मग आता बघा, पहिला प्रश्न आहे गंमत जम्मत रंगत संगत. तुम्हाला सगळ्यांना अ ते ज्ञ माहिती आहे असं मी गृहीत धरते. ज्यांना माहित नाही त्यांनी आज घरी गेल्यानंतर प्रॅक्टिस करायची. ओके. मग आता 12 खडी किंवा आपल्या मुळाक्षरांमध्ये पहिलं अक्षर या शब्दांचं आधी अंडरलाईन करून टाकायचं सगळ्यांनी, हा अधोरेखित करायचं. मग इथं आहे ग, इथं आहे ज, इथं आहे र, इथं आहे स. मुळाक्षरांमध्ये सगळ्यात पहिलं अक्षर कोणतं येतं? या चारीपैकी कोणतं येईल? ग. म्हणजे याचा अर्थ हा शब्द तुमचा पहिला येणार, बरोबर? आता हा तुमचा सापडलाय, मला काट मारली तरी चालेल, म्हणजे बाकीचे शोधायला वेळ जात नाही. त्यानंतर ज, र आणि स. ज दोन नंबरला काय येईल? ज. Very good. त्यानंतर र आणि स. र, बरोबर. बघा, म्हणजे तुम्हाला देतानाच त्यांनी कसे दिलेत?
बरोबर.
लावून दिलेले आहेत. आणि शेवटी काय येणार? स. बरोबर. प्रश्न कसा येतो? वर्णानुक्रमे लावल्यानंतर पहिला शब्द कोणता येईल, तिसरा शब्द कोणता येईल, शेवटी कोणता शब्द येईल, मधोमध कोणता शब्द येईल. जर 5 दिले असतील, 7 दिले असतील तर मधोमध येणारा शब्द तुम्हाला शोधावा लागेल. हे समजलंय? हे सोपं आहे. इथं तुम्हाला पहिलं अक्षर फक्त वेगवेगळा असेल तर तुम्हाला फक्त मुळाक्षर माहिती पाहिजे, मग चुकणार नाही. त्यानंतर दुसरा प्रकार बघा, पहिलं अक्षर काय आहे? अक्षर, पहिलं अक्षर प. इथं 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 पण. मग आता काय करायचं?
मॅडम, मी सांगू?
हम्म.
अगर त्याला क ची 14 खडे बघायची, 14 खडीला अगर त्याला अ आ उ ऊ नसलं ना मग दुसरं अक्षर बघायचं.
बरोबर. इथं 14 खडीचा प्रश्नच नाहीये, सगळेच प प प ने सुरू झालेले आहेत, बरोबर. मग आता आपण बघणार दुसरं अक्षर, त्याला अधोरेखित करा जसं आपण इथं केलं. दुसरं अक्षर काय आहे सांगा. इथं काय आहे? इथं, इथं, इथं. आता मला सांगा या चारीमध्ये र ड र ट मध्ये पहिलं काय येतं? ट टरबुजाचा येतो, म्हणजेच तुमचा हा शब्द झाला पहिला. आता उरलेल्या तीन मध्ये काय येईल सांगा? ड का र? ड का र? ड, म्हणजे हा झाला तुमचा दुसरा, बरोबर. आता राहिला परकर आणि परपर, दोन्हीकडे र र सेम आहे, सारखं आहे. मग आता काय करायचं?
पुढचा शब्द नाही त्याच्या आधी 14 कडे बघायची, अगर नसलं तर दुसरं अक्षर घ्यायचं.
शब्द हा, ह्याची र ची 14 खडी बघायची, पण दोन्हीकडे र र आहे, र रा री रू असं आहे का? नाही. मग बघायचं तिसरं अक्षर कुठलं? इथं आहे प, इथं आहे क. मग सांगा आता काय येईल? क, म्हणजे हा झाला तुमचा तिसरा शब्द आणि उरलेला चौथा. आहे का नाही सोपं? अवघड आहे का काय? मग तुम्ही परीक्षेमध्ये असं लावू शकता ना, फक्त जो जो शब्द शोधून झाला त्याच्यावर पहिलं काट मारायला विसरायचं नाही, म्हणजे उरलेल्या शब्दांमध्ये तुम्ही पटकन शोधू शकता. त्यानंतर शेवटचं बघा, केतकी, कौतुक, कॅमेरा, कोपरा. याच्यामध्ये पहिलं अक्षर काय आहे सांगा? के, क. काय आहे? क हे पहिलं अक्षर आहे, बरोबर. मग आता पहिलं अक्षर क क क आहे, मग आता आपल्याला दुसरं अक्षर बघायची गरज आहे लगेच? आहे आहे नाही. मॅडमचा चेहरा बदलला, मॅडमने प्रश्न विचारला की लगेच गडबडतात. मगाशीच ह्याने सांगितलं क ची बाराखडी बघायची, कच्या बाराखडीमध्ये पण बदल नसेल 14 खडी बघायची, सॉरी 14 खडीमध्ये जर वेगवेगळापणा नसेल तर दुसरं अक्षर बघायचं. मग आता सांगा क ची 14 खडी जर पाहिली तर पहिलं कोणतं अक्षर येईल? के, बरोबर का क्या येईल आधी? काय येईल? के येणार, बरोबर. हा येणार तुमचा पहिला. त्यानंतर ॲ, काय येणार? क्या, हा येणार तुमचा दुसरा. त्यानंतर को आणि कौ, कोणता येणार? को येणार, म्हणजे तुमचा तिसरा शब्द आला कोपरा. आणि शेवटी काय येणार?
कौतुक. हा झाला तुमचा चौथा. मग याच्यावर तुम्ही प्रश्न कुठलाही दिला तरी सोडू शकता. पहिला शब्द कोणता, शेवटचा शब्द कोणता, मधला शब्द कोणता, तिसरा कोणता, चौथा कोणता, सोडू शकता ना? म्हणजेच काय, तुम्हाला सगळ्यात महत्वाचं काय आलं पाहिजे? अ ते न्य. हे चांगलं लक्षात ठेवायचं, त्याच्यानुसार हे सगळं बघायचं आणि 14 कडी लक्षात ठेवायची. पहिलं सेम असेल तर दुसरं अक्षर बघायचं, दुसरं सेम असेल तर तिसरं अक्षर बघायचं. काही वेळा दोन अक्षरी शब्द असतो आणि तीन अक्षरी शब्द असतो. म्हणजे तर दोन अक्षरी शब्द तो आधी घ्यायचा, सेम दोन्ही पण अक्षर असतील आणि तिसरं अक्षर शोधायची वेळ आली तर जो दोन अक्षरी शब्द आहे तो आधी घ्यायचा, मग तीन अक्षरी शब्द घ्यायचा. समजलं? सोडवायला याच्यावरचे प्रश्न? चला घ्या सोडवायला, लगेच लिहून घ्या.